Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
सूरज सा तेज नहीं मुझ में, लेकिन दीपक सा जलता देखोगे. अपनी हद रोशन करने से तुम मुझको कब तक रोकोगे. वेळेच्या ओघामध्ये मगाशी नावं घेऊ शकलो नाही, त्यासाठी दिलगिरी देखील व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी डोंबिवलीचे आमदार प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan साहेब देखील उपस्थित आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज या कल्याण डोंबिवलीसाठी खूप मोठा दिवस आहे. आज या दिवशी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील विनम्र अभिवादन करतो. शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हापासून मोठ्या प्रमाणामध्ये निधी या कल्याण डोंबिवलीमध्ये यायला सुरुवात झाली. 2014 मध्ये आपण मला खासदार केलं पहिल्यांदा, नंतर 2019 आणि नंतर 2024, तीन वेळा आपण मला निवडून दिलं. आणि दोन वेळा 2014च्या अगोदरची परिस्थिती आणि 2014च्या आत्ताची 10 वर्षानंतरची परिस्थिती या कल्याण डोंबिवलीची आपण सगळे लोक पाहताय. मला काही वेगळं सांगायची गरज नाही. मुट्ठी में कुछ सपने लेकर भरकर जेबों में आशा है, मुट्ठी में कुछ सपने लेकर भरकर जेबों में आशा है, दिल में है अरमान यही, कुछ कर जाए कुछ कर जाए. सूरज सा तेज नहीं, सूरज सा तेज नहीं मुझ में, लेकिन दीपक सा जलता देखोगे. अपनी हद रोशन करने से तुम मुझको कब तक रोकोगे. खूप अडथळे आले, खूप लोकांनी टीका टिप्पणी केल्या, खूप जे आहे खड्डे खोदायचं काम केलं, पण कधीच जे आहे खड्ड्यामध्ये जे आहे पडायचं काम जे आहे डॉक्टर श्रीकांत, ज्यांनी खड्डे खोदले त्यांचं काय झालंय तुम्ही बघितलं, जे रोज टीका करत होते त्यांचं काय झालं बघितलं. मी कधी जे आहे टीकेला टीकेतून उत्तर दिलं नाही, डेव्हलपमेंटच्या नावाने खाली जे आहे काम करत राहिलो. शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळे जे आहे मोठा निधी या मतदारसंघामध्ये जे आहे ते घेऊन येऊ शकलो. मी शिंदे साहेबांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपल्यामुळे आज आपल्यामुळे या कल्याण डोंबिवलीमध्ये इतक्या हजारो करोडचा निधी जो आहे तो या ठिकाणी आला. वेळेच्या ओघामध्ये मगाशी नावं घेऊ शकलो नाही, त्यासाठी दिलगिरी देखील व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी डोंबिवलीचे आमदार प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan साहेब देखील उपस्थित आहेत, आमदार मॅडम उपस्थित आहेत कल्याण पूर्वेच्या, गायकवाड मॅडम कलेक्टर साहेब आहेत, सगळेच उपस्थित मान्यवर, कारण की वेळ कमी आहे.